स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
राहता शहरातील वीरभद्र व मायंबा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. राहता शहरातील श्री हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हनुमान जयंतीनिमित्त मंदिरात सकाळी भजन, अभिषेक, श्री हनुमान चालिसा पठण, राहता शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाआरती श्री वीरभद्र देवालय ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच नायब तहसीलदार पाटील साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. गेल्या अनेक वर्षापासून श्री हनुमान चालिसा सेवा मंडळाच्या वतीनं हनुमान श्री पुरस्कार देण्यात येतात. यामध्ये ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर, संतोष महाराज दीक्षित, साईयोग परिवाराचे मनोज पिपाडा, दीपक दंडवते, अरुण मोकळसर, सर्व गुड मॉर्निंग ग्रुप, चिरंजीव स्वराज निकाळे, निलेश तारगे, सूरज वाघ, राहुल दिघे, रामदास गमे या मान्यवरांना हनुमान श्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या जयंती सोहळ्यानिमित्त गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, सोपन काका सदाफळ, साहेबराव निधाने, सचिन बोठे, अनंत शास्त्री लावर, कैलासबापू सदाफळ, सुनील सदाफळ, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, राजेंद्र वाबळे, राजेंद्र निकाळे, बंडू नाना वाबळे, सुहास वाबळे, प्रीतमशेठ पिपाडा, बाळासाहेब सदाफळ, अमोल झळके, सुरेश गाडेकर, दत्ता सदाफळ, सर्जेराव मते आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री हनुमान चालिसा मंडळाचे अध्यक्ष दशरथ तुपे, राजेश अग्रवाल, पत्रकार किरण वाबळे, संजय शिंदे, प्रवीण तुपे, अनुराधा झळके, मीरा कुंभकर्ण, सूरज देवारे, प्रणव लावर, ओम सोमवंशी, प्रेम खांडेकर, मयूर लुटे, समर्थ गायकवाड, दर्शन खांडेकर, वैभव कानकाटे, साई जाधव, आयुष सोनवणे, अथर्व जोशी, वैभव सोमवंशी, ऋषिकेश शिंदे आदींनी विशेष परिश्रम घेतला.
आभार मानतो व तसेच आज इथे जमलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे या हनुमान चालीसा मंडळातर्फे खूप खूप आभार मानतो व तसेच आपापल्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण कामगिरी करून राहता शहराचे नाव उज्ज्वल केले अशा सर्व सन्मानित मान्यवरांचे खूप खूप आभार व त्यांच्या पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
व तुमचे असेच मार्गदर्शन, प्रेम व सहकार्य आम्हाला या हनुमान चरणी प्रार्थना करतो. आणि आजचा जो यशस्वी कार्यक्रम आहे, ज्यांच्या प्रयत्नाने पार पडला असे आमचे दशरथ काका तुपे. दशरथ काका हे आम्हा सर्वांवर धार्मिक व सामाजिक संस्कार व्हावे यासाठी दर शनिवारी हनुमान चालीसा पठण घेतात. दशरथ काका हे इतरही सामाजिक उपक्रम अविरत राबवत असतात. दशरथ काकांना आमच्या सर्वांसाठी संस्कार घडविणारे चालते बोलते ज्ञानपीठ म्हटले तरी वावगं ठरणार नाही. दशरथ काकांच्या हातून हीच सेवा अविरत चालू राहो यासाठी हनुमान चरणी प्रार्थना करतो की त्यांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो. तसेच मागच्या वर्षी मला डॉक्टर दशरथ काकांनी एक आव्हान केलं होतं की मला सगळ्यात जास्त ज्याची गरज आहे म्हणजे मोबाईल, कारण की माझं यूट्यूब चॅनल आहे प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावं म्हणून त्यांनी आवाहन केलं होतं. तर त्या आव्हानाला प्रतिसाद देत आमच्या राहता शहराचे माजी नगराध्यक्षा सौ ममता भावी पिपाडा व डॉक्टर राजेंद्रजी पिपाडा यांनी मला एक अँड्रॉइड मोबाईल उपलब्ध करून दिला. त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभार मानतो. व आपल्या राहता शहराचे श्री वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य येथे उपस्थित राहिलात. त्यामुळे श्री वीरभद्र ट्रस्ट आणि हनुमान चालीसा मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांना हनुमान जन्मोत्सव, श्री वीरभद्र महाराज यात्रा व श्री मायंबा महाराज यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्व राहता शहरवासियांना श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा, माळिंबा यात्रा व वीरभद्र महाराजांच्या यात्रेच्या श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. आज श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा 6:25 संपन्न झाला. त्यानंतर मोठ्या संख्येने महिला, पुरुष व लहान बालकाची शोभायात्रा मिरवणुकी मार्गे संपन्न झाली. त्यानंतर या ठिकाणी सामूहिक मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा पठण, साईबाबांच्या 11 वचन होऊन व राहता शहर व परिसरातील सामाजिक धार्मिक काम करणाऱ्या व्यक्तींना हनुमान श्री पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर महाआरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं. या कामी वीरभद्र सार्वजनिक देवालय ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त व राहता शहरातील ग्रामस्थ यांचं या ठिकाणी अनमोल असं सहकार्य या आमच्या श्री हनुमान चालीसा सेवा मंडळाला नेहमी लाभत असतं. या कार्यक्रमासाठी अनेक दानशूर व्यक्तींनी आजच्या कार्यक्रमासाठी भरीव अशी मदत केली, त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद करतो. जय हिंद, जय Maharashtra, जय श्रीराम, जय हनुमान.
आज श्री हनुमान जयंती, चैत्र शुद्ध पौर्णिमा, हनुमान जयंती निमित्त या ठिकाणी मारुती मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. त्यासाठी श्री हनुमान चालीसा मंडळाने 4-8 दिवसापासून एक अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन केलं. जे सालाबाद प्रमाणे ते दरवर्षी करत असतात. आज मोठ्या संख्येने भाविक आलेत, त्यांनी या ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सवामध्ये भाग घेतला आणि या ठिकाणी बजरंग बलींना नमन केलं. श्री हनुमान चालीसा मंडळ हे गेल्या अनेक वर्षापासून या राहाता शहरामध्ये हनुमान भक्तीचा जागर करत असतात. विविध उपक्रम, सामाजिक उपयोगी उपक्रम, आदर्श उपक्रम असे ते राबवत असतात. नक्कीच त्या मंडळाचा आदर्श घेण्यासारखा आहे. मी आज या ठिकाणी सर्व हनुमान जयंतीच्या तसेच राहत्याच्या मायंबाच्या यात्रेच्या, वीरभद्र यात्रेच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
सालाबादप्रमाणे राहता शहरातील वीरभद्र हनुमान सेवा मंडळाच्या वतीने आज या शहरामध्ये सालाबादप्रमाणे हनुमान जयंती साजरी करण्यात आली. गेले 8 दिवस या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष दसरथजी तुपे हे विविध उपक्रम करत असतात. या राहत्या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये जे काही लोक सेवाभावी काम करतात त्यांना हनुमान श्री पुरस्कार दिला जातो. या ठिकाणी भव्य दिव्य अशी हनुमान जयंती साजरी केली जाते. यासाठी राहत्या शहरातील सर्व जे दानशूर व्यक्ती आहे, ते सरळ हाताने मदत करत असतात. या शहरात खिचडीचा प्रसाद, दूध, लाडू आणि जिलेबी वाटप झालेलं आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये राहता शहरातील जे सर्व दानशूर व्यक्ती आहे ते मदत करत असतात आणि सर्वांना या राहता मायंबा यात्रेनिमित्ताने, हनुमान जयंती निमित्ताने वर वीरभद्र यात्रेनिमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.